बातमी येते सांगलीमधून. सांगलीमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी आज Amit शहांची सभा होणार आहे. महायुतीचे लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विट्याला ही सभा होणार आहे. विटा शहरातील महात्मा गांधी हायस्कूल पटांगणावर ही सभा पार पडेल. तर या सभेच्या तयारीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कुलदीप माने यांनी.
लोकसभेचा प्रचार आता अखेरच्या टप्प्यात पोहोचला आणि त्यामुळं जिल्ह्यामध्ये दिग्गज नेत्यांच्या सभा पार पडतायत. आज विट्यामध्ये भाजप आणि महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विटामधील महात्मा गांधी हायस्कूलच्या पटांगणामध्ये Amit shah यांची आज दुपारच्या नंतरच एक सभा पार पडणार आहे. महाविजय संकल्प सभा अशा पद्धतीचं या सभेला नामकरण करण्यात आलंय. या सभेच्या ठिकाणची आपण सध्याची जर तयारी पाहिली तर पूर्णपणे सुरक्षा व्यवस्थेचा आढावा या ठिकाणी घेतला जातो. याशिवाय सभेची जी तयारी आहे ती देखील तयारी आता सुरू आहे. ज्या पद्धतीनं भाजप नेते असो, योगी आदित्यनाथ असो, त्यानंतरची ही एक मोठी सभा सांगली जिल्ह्यातील विटा या शहरामध्ये पार पडते आणि विटा शहरातील ही पहिलीच मोठी महत्त्वाची सभा भाजपा युतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ पार पडणार आहे. आणि त्यामुळंच या दिग्गज नेत्यांच्या सभेमुळं सांगली जिल्ह्यातील लोकसभेचं वातावरण अधिकच रंगतदार झालंय. आणि दुसरीकडं उद्या नितीन गडकरींची देखील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सभा पार पडणार आहे. तर अशा पद्धतीनं भाजपाकडून मोठं शक्ती प्रदर्शन करत दिग्गज नेत्यांच्या सभांचं आयोजन होतंय आणि त्यामधीलच एक महत्त्वाची सभा Amit shah यांची आज विटा शहरामध्ये दुपारनंतर पार पडणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश शेवाळेसोबत कुलदीप माने, ABP Majha, Vita, Sangli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.